कधी कधी आयुष्यात काही गोष्टी न सांगता घडतात, पण त्या घडतात अशा की आठवण बनून राहतात आणि हा व्लॉग त्यापैकीच एक आहे. तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या साई अन्नू चॅनलवर आणि तुम्ही पाहतात अनसीन मुंबई सिरीज, जिथे आपण भेट देतो अशा जागांना ज्या खूप कमी लोकांना माहिती आहेत. म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण जाणार आहोत साऊथ बॉम्बेच्या स्पेशल जागांवर. दुपारी अचानक माझ्या मित्रांनी दार वाजवलं आणि म्हणाले, चल बाहेर कुठेतरी फिरायला जाऊया. आणि मग काय, निघालोच आम्ही. एकदम प्लॅन नसलेली ट्रिप सुरू झाली. आधी पवईवरून अंधेरी, मग तिथून चर्नी रोड. चर्नी रोडला पोचलो आणि स्टेशनच्या खालीच एक साधीशी पण खमंग भेळ घेतली. त्या एका प्लेटपासून सुरू झाला आमचा आजचा प्रवास. चर्नी रोड स्टेशनच्या बाहेर आलो आणि जुन्या रस्त्यांवरून चालत बाबुलनाथ मंदिराच्या दिशेने निघालो. हे रस्ते म्हणजे इतिहास जिवंत झाल्यासारखं वाटत होतं. जुनी घरं, शांत गल्ल्या आणि चालत चालत जणू काळाच्या मागे जातोय असं वाटत होतं. आणि फायनली आम्ही बाबुलनाथ मंदिराच्या समोर पोहोचलो. समोर होतं एक भव्य बाबुलनाथ गेट आणि बाजूला द्वारकाधीश मंदिर. एक नवा अनुभव, एक नवीन दर्शन.
गेटपासून मंदिर थोडंसं वर होतं. आम्ही पुढे गेलो, तिथे बॅग तपासून आत प्रवेश मिळाला. जसं आत शिरलो तसंच उजव्या बाजूला श्री गणपती बाप्पाचं सुंदर मंदिर दिसलं. प्रथम बाप्पांचं दर्शन घेतलं आणि मग निघालो वरती. जिथे जाण्यासाठी लिफ्टसुद्धा होती, पण आम्ही ठरवलं नाही, चालतच जाऊ. चालत चालत आम्ही पाहत होतो आजूबाजूची सुंदर जुनी घरे, त्यावरचं कोरीव काम. आणि त्या एकशे आठ पायऱ्या चढून वर गेल्यावर समोर आलं एक भव्य, सुंदर आणि शांतिमय मंदिर, बाबुलनाथ. हे मंदिर आजपासून दोनशेहून अधिक वर्षे जुने आहे. प्रत्येक मंदिरामागे एक गोष्ट असतेच, तशीच या मंदिरामागे सुद्धा आहे. ती म्हणजे ही गोष्ट आहे दोनशे वर्षापूर्वीची, जेव्हा मालाबार हिल्सचा परिसर अजून डोंगराळ, शांत आणि निसर्गरम्य होता. याच भागात राहत होता पांडुरंग, एक श्रीमंत सोनार. त्याचा गायींचा गोठा होता आणि त्याच गायींची देखभाल करायला एक साधा पण विश्वासू माणूस, बाबूल. पण एके दिवशी एक विचित्र गोष्ट घडली. कपिला नावाची एक गाय अचानक दूध देणं थांबवते. पांडुरंगने विचारलं तेव्हा बाबूल म्हणाला, साहेब, ही गाय एक विशिष्ट जागी थांबते आणि आपोआपच सगळं दूध तिथेच सोडते. हे ऐकून पांडुरंगच्या मनात खळबळ माजली. दुसऱ्याच दिवशी तो स्वतः गायीच्या मागे गेला आणि जिथे गायीने दूध सोडलं तिथे त्याला सापडलं एक प्राचीन शिवलिंग. त्या क्षणापासून त्या जागेचे महत्त्व बदललं. त्याच ठिकाणी उभं राहिलं प्रभू बाबुलनाथचं भव्य मंदिर. आजही हे मंदिर भक्तांनी भरलेलं. प्रत्येक सोमवारी श्रावणात आणि महाशिवरात्रीला इथे हजारो भक्त येतात, जेव्हा बाबुल आणि कपिलाची ती अद्भुत गोष्ट पुन्हा पुन्हा आठवली जाते. पायऱ्या चढून वर गेल्यावर उजव्या बाजूला शू स्टॉल आहे. तिथे आम्ही चपला काढल्या.
प्रवेश करण्याआधी आम्ही प्रथम एका छोट्याशा कोपऱ्यात असलेल्या हनुमंतरायाच्या मंदिरात गेलो. त्यानंतर मुख्य मंदिरात शिरलो. आत एक शांत पवित्र वातावरण जाणवत होतं. प्रभूंचं दर्शन घेतलं आणि थोड्या वेळ निवांत बाहेर बसलो. थोड्याच वेळात आरती सुरू झाली. खरं तर आम्हाला माहिती नव्हतं की आज आरती होईल, पण ती आमचं नशीबच म्हणायचं. घंटांचा नाद, ढोल आणि भक्तांची ऊर्जा, संपूर्ण जागा पॉझिटिव्ह वाईबने भरून गेली होती. जर तुम्ही इथे यायचं ठरवलं असेल तर दोन मुख्य रूट्स आहेत, एक ग्रँट रोड आणि दुसरं चर्नी रोड. पण माझं मत विचाराल तर चर्नी रोडवरून या, कारण स्टेशनपासून मंदिर फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. स्टेशनवरून बाहेर पडलात की सरळ चालत या, उजवीकडे वळा, मग डावीकडे आणि समोरच दिसेल हे सुंदर मंदिर. मी रिकमेंड करीन आरतीच्या वेळेला नक्की या, कारण जी शांतता आणि पॉझिटिव्ह वाईब इथे मिळते ती दुसरीकडे कधीच नाही मिळणार. आरतीचा टाईम आहे बारा ते एक आणि संध्याकाळी सहा ते सात.
दर्शनानंतर आम्ही गेलो जवळच्या इस्कॉन मंदिरात. तिथली भक्ती, शांती आणि समर्पण अनुभवायला मिळालं. शहराच्या गोंगाटात तो क्षण असा वाटला जिथे वेळ थांबली होती. दिवसाचा शेवट केला आम्ही चौपाटीवर. समुद्राच्या लाटा आणि मनात मिळालेली इनर पीस अशा न संपणाऱ्या आठवणी घेऊन आम्ही परतलो. तर ही होती आपल्या अनसीन मुंबई सिरीजची दुसरी गोष्ट. अशाच आणखी अप्रतिम ठिकाणांसाठी, अनुभवांसाठी आणि अनोख्या गोष्टींसाठी सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही या सिरीजमधला पहिला भाग एक लाख घंटांचं मंदिर अजून पाहिलं नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती नक्की पहा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नव्या गोष्टीसोबत आणि जागेसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.